कागलमध्ये अगदी निकालापूर्वीच राजकीय विजयला विजयाची गुलाल उधळला जातोय. अगदी कट्टर विरोधक मंत्री Hassan Mushrif आणि Samarjit Singh Ghatge यांच्या ऐतिहासिक युतीनंतर लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार Savita Pratap Mane यांच्या विजयाचे बॅनर शहरात झळकू लागले.
निकालाची अधिकृत घोषणा होण्यापूर्वीच लागलेल्या या भावी विजयाच्या बॅनरनं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलंय. आता या बॅनरबाजीचा आणि कागलमध्ये बदललेल्या राजकीय समीकरणांचाच आढावा घेतलाय प्रतिनिधी रणजीत माजगावकर. काय दाखवतायत ते पाहूया.
नगर परिषदेच्या निवडणुकीची मतमोजणी अद्याप सुरू झालेली नाही, मात्र तरीही कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागलमध्ये अख्ख्या पॅनलचे विजयी बॅनर लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर कागलच्या नगर परिषदेसंदर्भात संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं, कारण याच नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे नेते मंत्री Hassan Mushrif आणि Samarjit Singh Ghatge यांचा वाद संपूर्ण राजकारणामध्ये गाजलेला आहे. अशा पद्धतीनं सर्व उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन करणारे मोठमोठे बोर्ड या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. या बोर्डवर लोकनियुक्त नगराध्यक्ष जे आहेत यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. तसेच जे विजयी उमेदवार जे आहेत या उमेदवारांचे फोटो आहेत आणि या फोटोंच्या वर Hassan Mushrif, Samarjit Singh Ghatge यांचे फोटो सुद्धा झळकताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam T V, Kolhapur.